उद्या महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होणार आहे. त्या अनुषंगाने सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात जर आपण पाहिलं तर मुस्लिम समाज हा केंद्रबिंदू राहिलेला आहे. मुस्लिम समाज केंद्रबिंदू राहत असताना या ठिकाणी काही गोष्टी मुस्लिम समाजाच्या बाजूने जमेच्या आहेत, तर काही बाबी आहेत त्या मुस्लिम समाजासाठी चुकीच्या पद्धतीने घडल्याचे पण आपण या ठिकाणी एकंदरीत निवडणुकीच्या काळामध्ये पाहिलेलं आहे. सध्या मुस्लिम समाज हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू बनलेला आहे. मुस्लिम समाजातील काही धर्मगुरूंनी या ठिकाणी महाविकास आघाडीला मतदान करण्यासाठी आवाहन केल्यानंतर मुस्लिम समाजाबरोबरच इतर राजकीय पक्षांकडून त्यांना लक्ष्य केले गेल्याचे आपण पाहिलेले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण मागील 6 महिने थोडं आपण लोकसभा निवडणुकींच्याकडे जर गेलो तर आपल्याला प्रकर्षाने असे दिसून येईल की मुस्लिम समाजाकडून लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं असून तो मतदान हा महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस या मित्र पक्षांना गेलेला आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रात एकंदरीत महाविकास आघाडीचे जे बहुमत झाले, ज्या प्रमाणात त्यांचे उमेदवार निवडून आल्यानंतर अशाच पद्धतीने ह्या विधानसभा निवडणुकीत देखील मुस्लिम समाज हा महाविकास आघाडीकडे कसा खेचण्यात येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न पूर्ण पद्धतीने झाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. त्या अनुषंगाने प्रख्यात इस्लामिक स्कॉलर जे इस्लामचे फार मोठे जाणकार आहेत, महाराष्ट्रातीलच नसून भारतातील जे गाडे अभ्यासक ज्याला आपण म्हणू हजरत मौलाना सज्जाद साहेब नोमानी यांना महाविकास आघाडीने आपल्याकडे खेचण्यात यश मिळवलेलं आहे. काही दिवसांपूर्वी मौलाना सज्जाद साहेब नोमानी यांनी MMB Maratha, मुस्लिम आणि दलित या फॅक्टरकडे जरांगे पाटलांना सोबत घेऊन चालण्याचा एक नारा दिला होता, परंतु तो कुठेतरी मागे पडत अचानकच मौलाना सज्जाद साहेब नोमानी यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. आणि तो पाठिंबा देत असताना त्यांनी त्यामध्ये काही गोष्टीकडे दुर्लक्ष जाणीवपूर्वक केलं गेलंय, काही ते गाफील राहिले, हा नंतरचा विषय आहे. पण त्यामध्ये त्यांनी काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्या गोष्टी मुस्लिम समाजाच्या जिव्हारी लागलेल्या आहेत. मुस्लिम समाजातील सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय कार्यकर्ते असतील, ते खाजगीत किंवा सामाजिकरित्या हा विषय बोलून दाखवत आहे.
मागील काही कालखंडामध्ये उद्धवसाहेब ठाकरे यांनी बाबरी विध्वंसाबाबत उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये कलगीतुरा रंगला होता की देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की बाबरी पाडताना मी स्वतः तिथं हजर होतो आणि यावर उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की बाबरी आम्ही पाडलेली आहे आणि आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. बाबरी विध्वंसाबद्दल उद्धव ठाकरेंना कोणत्याही प्रकारची खंत आणि खेद त्यांना झालेला नसून त्यांना त्याचा सार्थ अभिमान आहे. ही गोष्ट मुस्लिम समाजातील चळवळीमध्ये मुस्लिम समाजाच्या ग्राउंड लेवलवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना याची जाणीव झालेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी महाविकास आघाडीकडे असलेला कल आणि त्या महाविकास आघाडीकडे मुस्लिम समाजातील प्रमुख कार्यकर्ते असतील जे कंटिन्यू राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात कार्य करतात ते त्यांच्याकडून वळलेले आहेत. अशा भूमिका असताना यामध्ये त्यांनी मला सज्जाद साहेब नोमानींनी ह्या बाबीकडे दुर्लक्ष करून सध्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये रामगिरी असतील किंवा नितेश राणे असतील ही जी वक्तव्य करत आहे त्याबद्दल त्यांनी मुस्लिम समाजाला कुठेतरी संरक्षण मिळावं या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे. परंतु वस्तुस्थिती पाहिली असता मुस्लिम समाजावर झालेल्या अत्याचारांच्या प्रमाणात मुस्लिम समाजाकडून एक मागणी मोठ्या प्रमाणात संपूर्ण देशामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये होत आहे, ती म्हणजे मुस्लिम अत्याचार प्रतिबंध कायदा. हा मुस्लिम अत्याचार प्रतिबंध कायदा अंमलात आणून मुस्लिमांना संरक्षण मिळणं गरजेचं असताना याबाबत मौलाना सज्जाद साहेब नोमानी यांनी महाविकास आघाडीतील घटक पक्ष असतील किंवा दुसरे इतर पक्ष असतील ज्यांना त्यांनी पाठिंबा दिलेला आहे त्याबाबत त्यांनी त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा लिखित असो किंवा ठोस पाठिंबा मिळवलेला नसताना देखील त्यांनी त्यांचा पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलेला आहे. दुसरी गोष्ट यामध्ये एक अशी आहे, महाराष्ट्रामधील असदुद्दीन ओवैसी आणि MIM ला मानणारा मोठा वर्ग असताना मौलाना सज्जाद साहेब नोमानी यांनी जाणीवपूर्वक असदुद्दीन ओवैसी व MIM कडे कानाडोळा केलेला आहे. त्यांनी का कानाडोळा केला आहे ही गोष्ट निरंतरची, त्या गोष्टीकडे आपण नंतर पाहू. परंतु त्यांना भाजपची बी टीम असदुद्दीन ओवैसी हे आहेत असं त्यांचा एकंदरीत म्हणण्याचा दृष्टिकोन आहे असं आपल्याला म्हणता येईल. दुसरी गोष्ट अशी आहे की जर मौलाना सज्जाद साहेब नोमानी किंवा मुस्लिम समाजातील इतर धर्मगुरू असतील त्यांनी जर इंडिया आघाडीतील महाविकास आघाडीतील घटक पक्षांवर दबाव टाकला असता की MIM ला मिळवून घ्या, की MIM ला मानणारा जो वर्ग आहे तो भाजप विरोधातलाच आहे, तो वर्ग आपल्याकडे त्यांना खेचण्यात यश आलं असतं. परंतु महाविकास आघाडीमध्ये MIM ला घेण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रयत्न मौलाना सज्जाद साहेब नोमानीकडून केला गेला नाही. तो का केला गेला नाही? जाणीवपूर्वक केला गेला नाही किंवा त्यांनी ओघात निर्णय घेतला गेला नाही. पण महाविकास आघाडीमध्ये जर MIM ला घेतलं असतं तर एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणातील परिस्थिती वेगळी असती. दुसरी गोष्ट अशी आहे, महाराष्ट्राची देशाची लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या दोन निवडणुका झाल्या. त्यामध्ये एक वजाहत मिर्झा म्हणून वक्फ बोर्डाचे जे अध्यक्ष होते ते त्या ठिकाणी आमदार होते. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांना पसंती देणं किंवा मुस्लिम समाजाला प्राधान्य दिलं गेलं असतं. दोन उमेदवार जर या ठिकाणी एक काँग्रेसकडून एक शिवसेनेकडून जर मुस्लिम समाजाचे दोन आमदार जर या ठिकाणी त्यांनी विधान परिषदेला घेतले असते तर मुस्लिम समाजाला योग्य न्याय दिला गेला असता. पण या उलट महायुतीतील घटक असणाऱ्या राष्ट्रवादी अजित पवार गटाने पश्चिम महाराष्ट्रातील दिवंगत जनाब इलियास नायकवाडी यांचे सुपुत्र इद्रिस नायकवाडी, सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे माजी महापौर, यांना त्यांनी विधान परिषदेवर संधी देऊन महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. तसेच त्यामध्ये दुसरा जर आपण एक गोष्ट पाहिली तर अजित पवार गटाकडून किंवा महायुतीच्या सरकारकडून मार्की असो किंवा मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ असो यांना योग्य प्रकारे निधी देऊन मुस्लिम समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून देखील केला गेला असल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. मुस्लिम समाजाला गृहीत धरून महाविकास आघाडी असते किंवा इतर कोणते जे भाजप विरोधी पक्ष आहेत त्यांनी गृहीत धरून जी राजकारणाची बाब, जी बाजू त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे ती मुस्लिम समाजाला, मुस्लिम समाजातील चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना पटणारी नाही. एखादा निर्णय झाला, मौलानांनी आदेश दिला तर संपूर्ण मुस्लिम समाज त्या ठिकाणी काम करेल अशी कोणतीही परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. तर माझा एक आता या ठिकाणी आम्ही केलेलं विश्लेषण अशा प्रकारचं आहे की महाराष्ट्रातील मुस्लिम समाज ज्या पद्धतीने लोकसभेला महाविकास आघाडीच्या बरोबर होता हे आपण पाहिलं. सध्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाने अजून तरी कोणत्याही प्रकारचा निर्णय आणि ठोस पर्याय या ठिकाणी निर्माण केलेला आपल्याला दिसून येत नाही. मुस्लिम समाजाच्या मतदानाबाबत अजूनही साशंकता निर्माण झालेली आहे. तरी आपण आता आजच्या घडीला जर पाहिले तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू हा महाराष्ट्रातील मुस्लिम समाज आहे, एवढं मात्र नक्की.